नमस्कार, मी अश्विनी, Ashwini's Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. घरात कुठलाही छोटा मोठा कार्यक्रम असो किंवा गेट टुगेदर किंवा हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी झटपट तयार होणारा स्नॅक्स म्हणजे ढोकळा. तर आज आपण बनवतोय परफेक्ट असा हलवाई स्टाईल खमण ढोकळ्याची रेसिपी आणि त्यासोबत एक सिक्रेट अशी चटणीची रेसिपी. तर हा जो ढोकळा आहे ना, हा दिवसभर जरी तुम्ही ठेवला ना, जसाची तसा मऊ आणि लुसलुशीत राहतो. बऱ्याचदा आपण ढोकळा बनवतो पण दरवेळेला ढोकळा सारखाच होतो असं नाही. तर त्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी अचूक आणि परफेक्ट असं मेजरमेंट सांगणार आहे, त्यामुळे तुमचा ढोकळा कधीच फसणार नाही. आणि ढोकळा बनवत असताना हलवाई जे ढोकळ्यामध्ये खाण्याचा सोडा वापरण्याचं सिक्रेट वापरताना ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यासाठी व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर खमण ढोकळा बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेलं आहे अडीच कप एवढं बेसन पीठ. तर इथे मेजरिंग कपाने मोजून घेतलेलं आहे किंवा घरातल्या कुठल्याही वाटीने मोजून तुम्ही घेऊ शकता. वजनी म्हणाल तर बरोबर अडीचशे ग्रॅम एवढं हे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन पीठ इथे मी विकतचं जे बेसन पीठ असतं ना तेच वापरलेलं आहे, कारण त्या पिठाचा जो ढोकळा आहे ना हा अगदी मस्त असा तयार होतो. घरातलं पीठही वापरलं तरीही चालेल, परंतु विकतच्या पिठाचा जो ढोकळा आहे ना तो खूप छान होतो. त्यासाठी मी इथं तुम्हाला सजेस्ट करेल, जर तुम्हाला कधी ढोकळा बनवायचा असेल तर सम्राटचं जे बेसन पीठ असतं ना ते तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. चाळणीने हे पीठ आपल्याला छान असं चाळून घ्यायचं आहे. जे काही गाठी असतील, गुठळी असेल त्या मोडून जातील. आता हा जो ढोकळा आहे ना हलवाई स्टाईल परफेक्ट बनवायचा असेल ना तर आता जे जे जिन्नस मी वापरत आहे तेच तुम्हाला या ठिकाणी घ्यावे लागणार आहे. पंचवीस ग्रॅम साखर घेतलेली आहे, चमच्याने म्हणाल तर दोन चमचे. त्यासोबत इथे मी एक चमचाभर एवढं सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे, वजनी म्हणाल तर सात ग्रॅम. त्यासोबत एक चमचाभर आपल्याला मीठ घालायचं आहे, वजनी म्हणाल तर तेही सात ग्रॅमच घेतलेलं आहे. सोबतच पाव चमचाभर हिंग घालून घेऊया आणि पाव चमचाभर इथे आपल्याला खाण्याचा रंग घालायचा आहे. खाण्याचा रंग याकरता घालायचा आहे कारण त्यामुळे ढोकळ्याला रंग छान येतो. या खमण ढोकळ्यामध्ये आपल्याला हळद पावडर वापरायची नाही, कारण हळद पावडर वापरली जेव्हा आपण यामध्ये खाण्याचा सोडा वापरू ना तेव्हा हळदीमुळे आपल्या खमण ढोकळ्यावरती ब्राऊन पॅचेस येतात, त्यासाठी आपल्याला यामध्ये हळद वापरायची नाही. आता यामध्ये पाणी मिक्स करूया. तर सुरुवातीला एक कपभर एवढं पाणी घेतलेलं आहे. तर आता पाण्याचाही अंदाज मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे तुम्हाला थोडंफार पाणी जे आहे हे कमी किंवा जास्त लागू शकतं. तर सुरुवातीला एक कपभर एवढं पाणी यामध्ये मिक्स केलेलं आहे. छान असं पीठ मिक्स करून घेऊया. आता यामध्ये अजून पाण्याची आवश्यकता आहे तर दुसरा कप भरून घेतलेला आहे, त्यातला आता थोडं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. पाणी दुसरा कप जेव्हा आपण टाकू ना तेव्हा थोडं थोडं करूनच यामध्ये मिक्स करायचं आहे, एकदाच घालू नका, मिश्रण जास्त पातळ होण्याची शक्यता असते. तर एकाच डायरेक्शनने आपल्याला ही जी बेसन पीठ आहे ना ते फेटायचं आहे, उलटसुलट फेटायचं नाही, नाहीतर आपल्या मिश्रणामध्ये एअर तयार होते. तर हे छान असं स्मूथ बॅटर आपलं तयार झालेलं आहे, परंतु यामध्ये थोडंसं पाणी अजून मी ॲड केलेलं आहे. तर बरोबर एक कप आणि वरतून मी इथे अर्धा कप म्हणजे टोटल दीड कप बेसन पीठ भिजवण्यासाठी पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. हे जे पीठ आहे ना अगदी स्मूथ असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि कन्सिस्टन्सी तुम्हाला इथे दिसत असेल, अगदी जास्त पातळही नाही आणि एकदम जास्त घट्टही नाही, एकदम स्मूथ असं हे मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. आता हे मिश्रण आहे ना आपल्याला अगदी पाच ते सात मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळं काय होणार आहे, आपलं जे मिश्रण आहे ना हे हलकं फुलकं तयार होणार आहे. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनटं हे आपल्याला असंच रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. जेवढं पीठ छान भिजेल ना तेवढा आपला ढोकळा अगदी मऊ आणि जाळीदार तयार होतं. त्यामुळे ही स्टेप आपल्याला स्किप करायची नाही. जास्त वेळ भिजवलं तर ढोकळा अजूनच छान होतो. त्यापूर्वी आपल्याला आता अजून काही पूर्वतयारी करावी लागणार आहे. आता ज्या प्लेटमध्ये आपण ढोकळा वाफण्यासाठी ठेवणार असू ना त्याला तेलाने अगोदरच ग्रीस करायचं आहे, कारण यामध्ये आपण सोडा घातल्याच्या नंतर हे मिश्रण आपल्याला जास्त काळासाठी बाहेर ठेवायचं नाही. त्यामुळे इथे आपल्याला ही पूर्वतयारी करावी लागणार आहे. दहा मिनटं हे पीठ मी छान असं रेस्ट होऊ दिलं. त्यानंतर आपण आता हे पीठ अजून एक पाच मिनटासाठी छान असं स्मूथ होईपर्यंत आणि त्याचा जो रंग आहे ना हलकासा लाईट होत नाही तोपर्यंत हाताने छान असं फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळं आपलं पीठ जे आहे अगदी असं हलकं फुलकं तयार होतं. त्यापूर्वी यामध्ये मी दोन चमचेवर इथे तेल घातलेलं आहे. खाण्याचं तेल, शेंगदाण्याचं तेल सोडून कुठलंही रिफाईंड ऑइल तुम्ही यामध्ये टाकू शकता. फक्त शेंगदाण्याचं तेल वापरू नका, कारण त्यामुळे खूप स्ट्रॉंग फ्लेवर आपल्या खमण ढोकळ्याला येणार आहे, त्यामुळे हे स्किप करायचं आहे. तर हे छान असं आता पाच ते सात मिनटं पुन्हा एकदा फेटून घेऊया. तर याचा जसा जसा आपण फेटत जाऊ ना त्याचा हलकासा रंग असा लाईट होत जातो. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल अगदी स्मूथ असं हे बॅटर आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. खमण ढोकळा बनवत असताना ही जी स्टेप आहे ना ही खूप महत्त्वाची आहे. ही जर स्किप केली ना तर आपला जो ढोकळा आहे ना हा बसतो, हलका फुलका होत नाही. त्यामुळे आपल्याला ही स्टेप अजिबात स्किप करायची नाही. तर हे पहा मस्त असं जे मिश्रण आहे ते फेटून घेतलेलं आहे आणि मिश्रणाची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्हाला इथे दिसत असेल, अगदी जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. हे अगदी परफेक्ट असं हे आपलं मिश्रण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ना यात आपल्याला सोडा घालण्यापूर्वी आपल्याला कढाईमध्ये पाणी अगोदरच गरम करायला ठेवायचं आहे, कारण सोडा घातल्याच्या नंतर गरम पाण्याची जेव्हा वाफ लागते ना तर आपलं जे मिश्रण आहे हे लगेच ॲक्टिव्ह होतं आणि छान असं फुलूनसुद्धा येतो.
आता इथे आली सर्वात महत्त्वाची गोष्ट, हलवाई जे सिक्रेट वापरतात ना खाण्याचा सोडा या मिश्रणामध्ये वापरण्याची ती ही आहे. त्यामुळे आपण काय करतो, जेव्हाही आपण खाण्याचा सोडा घेतो ना तो चमच्याने डायरेक्ट मिश्रणामध्ये टाकतो आणि लगेचच विस्करणे किंवा चमच्याने मिक्स करतं. त्यामुळे जे मिश्रण आहे ना पाहिजे तेवढं फुलत नाही, त्यामुळे आपला ढोकळासुद्धा फुलत नाही. तर हलवाई काय करतात, हातावरती घेतात आणि अशा पद्धतीने अगदी खालीच ते जे खाण्याचा सोडा आहे तो मिक्स करतात. तुम्हाला इथे दिसत असेल आपलं जे मिश्रण आहे किती छान असं फुलून वर येत आहे आणि दुप्पटसुद्धा होत आहे, कारण हाताच्या उष्णतेमुळे खाण्याचा सोडा आणि जे मिश्रण आहे हे खूप लवकर ॲक्टिव्ह होतं आणि छान असं फुलून येतो. तर ही खास ट्रिक आहे हलवाईची, जेव्हा ते खाण्याचा सोडा ह्या मिश्रणामध्ये वापरतात ना ते ह्या पद्धतीने वापरतात. आता हे जे मिश्रण आहे हे अजिबात जास्त काळापर्यंत बाहेर ठेवायचं नाही, लगेचच ग्रीस केलेल्या ताटात आपल्याला हे मिश्रण ओतायचं आहे आणि याला आपल्याला वीस मिनिटांसाठी छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे. त्यापूर्वी आपण पाणी अगोदरच गरम करून घेतलेलं होतं. आता त्यामध्ये ही प्लेट ठेवून देऊया आणि वीस मिनटं आपल्याला हे झाकण ठेवून द्यायचं आहे. त्याच्या अगोदर अजिबात हा जो खमण आहे ना आपल्याला उघडून बघायचा नाही. जर आपण त्याच्या अगोदर उघडून बघितलं तर आपला जो ढोकळा आहे हा खाली बसतो, व्यवस्थित शिजला जात नाही. त्यामुळे पंधरा मिनटं तरी आपल्याला हा ढोकळा अजिबात उघडायचा नाही, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर बरोबर आता इथं वीस मिनटं झालेली आहे आणि आता हा जो ढोकळा आहे ना तो चेक करूया. तर कढाईमध्ये पाणी आपल्याला जास्तही ठेवायचं नाही आणि कमीही ठेवायचं नाही, नाहीतर कधीकधी ढोकळ्याच्या वरसुद्धा पाणी येतं. गॅस मी इथे मध्यम ठेवला होता. मध्यम गॅसवरती वीस मिनिटांसाठी हा ढोकळा मी छान असा शिजवून घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल अगदी मस्त हा फुललेला आहे. एकदा टूथपिकच्या मदतीने चेक करूया ढोकळा व्यवस्थित शिजला आहे की नाही. तर टूथपिक क्लीन निघालेली आहे म्हणजे ढोकळा व्यवस्थित शिजला आहे. तर आता हा काढून घेऊया आणि हा पूर्णपणे थंड करून घेऊया. तर आता ह्या ढोकळ्याच्या वरतून टाकण्यासाठी एक तडका तयार करून घेऊया. हा ढोकळा आपल्याला अजिबात गरम असताना कट करायचा नाही, व्यवस्थित कट होत नाही. हलकासा कोमट झाला तर मग कट करू शकता. आता लगेचच तडका तयार करून घेऊया. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर मोहरी घालायची आहे आणि त्यासोबत आपल्याला एक चमचाभर पांढरे तीळसुद्धा घालायचे आहे. तर हे दोन्हीही छान असे तडतडू द्यायचे. सोबतच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्या मी उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहे. आडव्या करून घेतल्या तरीही चालेल. त्यासोबत काही कढीपत्त्याचे पाने आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊया. आणि लगेचच यामध्ये मी अर्धा ग्लास एवढं पाणी टाकणार आहे. आता तुम्हाला किती प्रमाणात हा तडका बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. एक चमचाभर आपल्याला साखर घालायची आहे.
तर साखर इथे तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करू शकता किंवा त्याऐवजी गूळसुद्धा वापरू शकता. त्यानंतर ह्या तडक्याला छान अशी खळखळून उकळी आणायची आहे आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तोपर्यंत आपला जो ढोकळा आहे तोसुद्धा थंड झालेला आहे. लगेचच आता यावरून थोडीशी मी बारीक कापलेली कोथिंबीर घालत आहे आणि आता हा जो ढोकळा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ढोकळा छान असा स्पॉन्जी तयार झालेला आहे आणि वरतून तुम्हाला दिसत असेल अजिबात कुठेही ब्राऊन स्पॉट आलेले नाही. नाहीतर बऱ्याचदा आपण जेव्हा ढोकळा बनवतो ना त्यामध्ये हळद वापरतो. हळद वापरल्यामुळे आणि खाण्याचा सोडा या दोघांचा संपर्क आल्यामुळे आपल्या खमण ढोकळ्यावरती ब्राऊन स्पॉट येतात. त्यामुळे शक्यतो यामध्ये हळद न वापरता इथं खाण्याचा रंग तुम्ही या ठिकाणी वापरायचा आहे. आणि बऱ्याचदा तुम्हाला अनुभवसुद्धा आला असेल, जेव्हा आपण खाण्याचा सोडा या ढोकळ्यामध्ये वापरतो ना तेव्हा सोड्याचा वास राहून जातो. परंतु मी ज्या पद्धतीने यामध्ये खाण्याचा सोडा वापरलेला आहे ना त्यामुळे अजिबात यामध्ये खाण्याच्या सोड्याचा जराही वास राहत नाही. कारण हलवाईसुद्धा सेम ह्याच पद्धतीने ढोकळा बनवतात. जेव्हा तुम्ही मार्केटमधून ढोकळा आणता ना त्यामध्ये सुद्धा अजिबात सोड्याचा जराही फ्लेवर येत नाही. सेम त्याच पद्धतीने हा ढोकळा बनवलेला आहे. जी ट्रिक मी सांगितलेली आहे त्या ट्रिकने तुम्ही यामध्ये खाण्याचा सोडा वापरून पहा, अजिबात ढोकळ्याला वास येणार नाही. नाहीतर बरेच जण खाण्याचा सोडा वापरण्याऐवजी इनो टाकणं पसंत करतात, परंतु या खमणमध्ये जो सोडा आपण वापरलेला आहे ना ती जी पद्धत आहे ना ती वेगळी आहे, त्यामुळेच आपल्या ढोकळ्याला वास येणार नाही. त्यामुळे जी पद्धत मी वापरलेली आहे ना त्या पद्धतीने या खमणमध्ये खाण्याचा सोडा वापरून पहा, शंभर टक्के मस्त असा हा ढोकळा तयार होतो आणि अजिबात वाससुद्धा येत नाही. तर आता एक पीस मी तुम्हाला काढून दाखवते, त्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल हा जो ढोकळा आहे किती मऊ आणि जाळीदार तयार झालेला आहे आणि खातानासुद्धा अजिबात घशामध्ये अडकत नाही. तर अगदी मार्केट स्टाईल परफेक्ट असा हलवाई स्टाईल आपला मऊ लुसलुशीत आणि जाळीदार खमण ढोकळा या ठिकाणी तयार झालेला आहे. तर अगदी हलका फुलका आणि जाळीदार हा ढोकळा तयार झालेला आहे. ज्या ज्या टिप्स आणि ट्रिक मी या ठिकाणी सांगितलेल्या आहे त्या वापरायच्या आहे आणि सेम हा ढोकळा बनवायचा आहे आणि मला कमेंट करून सांगायचं आहे. तर आता यासोबत लागणारी अशी हलवाईची सिक्रेट आणि अगदी झटपट तयार होणारी चटणीची रेसिपी आता मी तुम्हाला दाखवत आहे. अगदी तुम्ही वीस मिनिटांमध्ये हा ढोकळा तयार करू शकता, अजिबात जास्त वेळ लागत नाही. कुठलीही पार्टी असली ना तर त्याच्या अर्धा तास अगोदर हा ढोकळा तुम्ही बनवू शकता, पटकन तयार होतो. लगेचच आता हलवाईची सिक्रेट अशी आणि पटकन तयार होणारी चटणी पाहूया. तर या ठिकाणी इथे मी दोन चमचेभर आमचूर पावडर घेतलेली आहे. त्यात आपल्याला एक वाटीभर पाणी टाकायचं आहे. आता जे पाणी मी घेतलेलं आहे ना ते हलकंसं कोमट आहे, गरम आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला पाच मिनटासाठी ही पावडर छान अशी भिजत ठेवायची आहे. चमच्याने छान ज्या गुठळ्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहे आणि एक पाच ते दहा मिनटासाठी याला आपण साईडला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आमचूर पावडरचा सर्व फ्लेवर पाण्यामध्ये उतरेल. आता आपले दहा मिनटं या ठिकाणी झालेले आहे. आता हे आपण चाळणीने गाळून घेऊया, कारण आमचूर पावडरमध्ये बराचसा जाडसर भाग राहतो, त्यामुळे आपल्याला हा काढून टाकायचा आहे. गाळणीने छान असं गाळून घेऊया आणि वरती राहिलेला जो चोथा आहे तो आपल्याला टाकून द्यायचा आहे किंवा झाडाला टाकायचा आहे. तर हे पहा, हा जो चोथा आहे तो आपल्याला आता साईडला काढून टाकायचा आहे. आता यामध्ये राहिलेले जिन्नससुद्धा टाकून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी गूळ बारीक कापून घेतलेला आहे. जर तुम्हाला साखर वापरायची असेल या चटणीमध्ये तर साखरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर एक चमचाभर आपल्याला बॅडगी मिरची पावडर टाकायची आहे किंवा कश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे. ही कमी तिखट आहे पण कलर खूप छान येतो. त्यानंतर पाव चमचाभर आपल्याला सुंठ पावडर घालायची आहे, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे. सोबतच इथे मी पाव चमचाभर चाट मसाला टाकत आहे. त्यानंतर आपल्याला इथे पाव चमचाभर काळं मीठ घालायचं आहे आणि चवीप्रमाणे आपल्याला साधं जे आपलं रोजच्या वापरातलं मीठ आहे ते सुद्धा घालायचं आहे. हे सर्व जिन्नस छान असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे आणि छान शिजवून घ्यायचे आहे. गॅसवरती आपल्याला ही चटणी तयार करायची आहे. छान ढवळून घेतल्याच्या नंतर हे आपण गॅसवर ठेवूया हे मिश्रण. त्यापूर्वी इथे पॅनमध्ये मी एक चमचाभर मगजबी टाकत आहे, कारण हलवाईसुद्धा हे मगजबी या चटणीमध्ये वापरतात. काही मिनिटांसाठी आपल्याला हे छान गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे तयार केलेलं मिश्रण आहे ना ते आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. छान एक खळखळून उकळी आपल्याला ह्या मिश्रणाला आणायची आहे. शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. पाच मिनिटांमध्ये झटकीपट ही चटणी आपली तयार होते. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि सतत ढवळत आपल्याला एक छान अशी उकळी काढायची आहे. उकळी आल्याच्यानंतर अगदी परफेक्ट हलवाई स्टाईल ही थोडीशी शायनी आणि घट्ट चटणी बनवायची असेल ना तर यामध्ये आपल्याला एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर वापरायला लागणार आहे किंवा तुम्हाला यामध्ये कॉर्नफ्लॉवर वापरायचं नसेल तर ते तुम्ही स्किप करू शकता. अशीचही तुम्ही ही चटणी खाऊ शकता. परंतु हलवाई यामध्ये थोडंसं आपली जी चटणी आहे ही चमकदार दिसावी आणि घट्ट व्हावी यासाठी कॉर्नफ्लॉवर वापरतात. तर एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर मी अर्ध्या वाटी पाण्यामध्ये मिक्स केलं आणि त्यानंतर ह्या चटणीमध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. पुन्हा एकदा छान एक उकळी काढायची आहे आणि उकळी आल्याच्यानंतर लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अजिबात जास्त शिजवायची नाही, कारण यामध्ये कॉर्नफ्लॉवर वापरलं असल्यामुळे ही चटणी जशी जशी शिजत जाईल ना तशी तशी घट्ट होते. तर ही अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. गॅस बंद करून घेऊया. तर आता ही जी चटणी आहे ना ही अगदी तुम्ही हप्ताभर किंवा पंधरा दिवस फ्रीजमध्ये जर स्टोअर करून ठेवली ना तर आरामात टिकते. कुठल्याही चाटच्या पदार्थासोबत किंवा समोशासोबत, कचोरीसोबत, ढोकळ्यासोबत ही चटणी तुम्ही खाऊ शकता. तर ही चटणी आपली मस्त तयार झालेली आहे. अगदी घाईच्या वेळेतसुद्धा तुम्ही ही चटणी तयार करू शकता. चटणीला रंगही खूप सुरेख आलेला आहे. यामध्ये आपण कुठलाही रंग वापरलेला नाही, फक्त रंग छान येण्यासाठी यामध्ये तुम्ही कश्मीरी लाल मिरची पावडर वापरू शकता किंवा बॅडगी लाल मिरची पावडर वापरू शकता, कारण ही कमी तिखट असते आणि रंगही फार छान येतो. तर ही चटणी आपली तयार झालेली आहे. आता मस्त असा ढोकळाही आपला इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. कुठल्याही सणासमारंभासाठी अगदी अर्ध्या तासात तयार होणारा नाश्त्यासाठीचा हा आपला पदार्थ इथे तयार झालेला आहे, खमन ढोकळा आणि मस्त अशी हलवाई स्टाईल चटणी. तर मस्त वरतून मी इथे कोथिंबीर आणि थोडंसं ओलं खोबरं टाकलेलं आहे, त्यामुळे आपला जो ढोकळा आहे त्याची चव अजूनच वाढणार आहे. तर ढोकळा पहा काय मस्त आणि जाळीदार तयार झालेला आहे, स्पॉन्जी तयार झालेला आहे. हा जो ढोकळा आहे ना, हा तुम्ही दिवसभर जरी ठेवला ना, अगदी जसाची तसा मऊ आणि लुसलुशीतच राहतो. तर एकदा तरी मी सांगितलेले जे मेजरमेंट आहे ते वापरा, ज्या सांगितलेल्या ट्रिक आहे ते वापरून हा ढोकळा नक्की बनवून पहा आणि घरच्यांना नक्की खाऊ घाला. या पद्धतीने जर तुम्ही ढोकळा बनवला ना, नंतर तुम्ही परत कधीच बाहेरून ढोकळा विकत आणणार नाही, ही शंभर टक्के खात्री आहे मला. कारण हा अगदी परफेक्ट हलवाईचीच रेसिपी आहे आणि तीच मी तुमच्याबरोबर आज शेअर केलेली आहे. तर मग कशी वाटली आजची ही नायलॉन खमण ढोकळ्याची रेसिपी आणि चटणीची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबरसुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.